नमस्कार शेतकरी मित्रांनो, meritor हे नवीन प्रोडक्ट आलं BASFचं मार्केटमध्ये. याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड लिक्विड कॅल्शियम आहे 11%, जो की मुळांची ग्रोथ, पेशी विभाजन, झाडाची ताकद वाढवतो, त्याच्यानंतर फळांची जी गुणवत्ता आहे ते वाढवतो, त्याच्यानंतर फूल, फळ, पान यांची साईज चांगली करतो, फळांवर चकाकी आणतं, मार्केटमध्ये फळ चांगल्या प्रकारे दिसतं, चमकतं. तर ही या कॅल्शियमची खासियत आहे. जे काळे टिपके येतात कॅल्शियमचे ते येणार नाही टोमॅटोवर. आता याच्यानंतर याचा डोस सांगतो मी तुम्हाला. 2.5 ते 3 ml प्रति लिटर आपण फवारणीतून घेऊ शकतो. 1 ते 2 लिटर आपण खालून ड्रिंचिंगद्वारे घेऊ शकतो. हा वापरायचा कधी? पहिला म्हणजे झाडं वाढायच्या स्टेजमध्ये आणि दुसरा म्हणजे फळांचा विकास होताना जर वापरला तर याचे चांगले रिझल्ट येतात. फक्त काळजी घ्यायची की सल्फर बेस आणि कॉपर बेस सोबत घ्यायचा नाही आणि जेव्हा ऊन असतं जास्त तेव्हा फवारायचा नाही. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा नवीन प्रोडक्ट घेऊन. धन्यवाद मंडळी. राम राम.